और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ठाणे खंडणी विरोधी पथकाने कल्याणच्या बंदरपाडा परिसरात केलेल्या धडक कारवाईत फळ विक्रेत्याच्या वेशात गंभीर गुन्ह्यांची आखणी करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपीचं नाव सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे, वय तीस वर्ष असं आहे. तो व्यवसायाने फळ विक्रेता असला तरी प्रत्यक्षात तो गावठी शस्त्रांसह गुन्हेगारी कारवायांमध्ये सक्रिय होता. पोलिसांनी त्याच्याकडून दोन गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केलाय. मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर ठाणे खंडणी विरोधी पथकाने बंदरपाडा भागात सापळा रचून त्याला अटक केली आहे. या प्रकरणी त्याच्यावर शस्त्र अधिनियम कायदा कलम तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन शिंदेला कल्याण न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्याला तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईमुळे परिसरात गुन्हेगारी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून खंडणी विरोधी पथकाच्या या धाडसी कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.